याला पाऊस पाणी नाही तर नाही, पण कामही लय बा. या इकडं बांधाव काठी तोड, तिथं काय तरवाडच तोड, ते तिथं गाबाळा निघालं कासवाट ते उचल, लय काम रिकाम्या रिकाम्या. काय
काय चाललंय तो आवाला?
काय नाही आई बस.
अरे निर्लाजा खुशाल बस म्हणतोय, ते कांदे पांगून दिले सगळे, ते भरायचे काय कामधंदे पा. इकडं गोष्टी करतोय आणि वरून मलाही म्हणतो बस.
ए आई पक्का काम करू करू थकवा आलाय, मरू दे, बसलोय गरीब.
काय काम करून आला तू सकाळचा?
अरे काम तिकडे वावरात गेलतो, ते एका बांधाच्या काश्यान ते पडेल होतं, हे आवडलं तरवाड काही ते बाबलीचे झाड उगले होते ते तोडून आलोय. नुसते काय काम करू करू मारी ती काय मला.
तुला काय वाटलं म्हातारी घरात बसेले, म्हातारीला कोणीकच काय दिसत नाही ना?
असा कर सगळं दिसतं म्हातारीला, पण मग तोडलंय ना, तुला दिसतं का बांध? तो मोठा बांध साफ झाला.
अरे एवढं एवढं उपटलंय मी पाहते इडून कोण बॅटला दतुड्या तुला, त्या दतुड्यापाशी तू गोष्टी करीत बसला कवर बी. मी निघाले होते तिकडे यायला, पण तेवढ्यात दिसला तू तिडून ढळताना, म्हणून म्हणले आता जाऊ दे ये ना हा घरी.
जाऊ दे, तो सखाराम होता. हा मग बसलो होतो, जाऊ दे बसले आणि काय होत.
बरं मी ते कांदे भरून घेऊ राहिले जरासं, ते वावरात काय काम धंदे पाय नुसतं त्या गाबाळ उपटलं तेवढंच नको कवती करू, तेवढ्यातच नको दिवस घाल.
हा हा जातो मी वावरात, तू तर ते वाळत घाल कांदे
हा मी गाली ते त्यांना चारा पाणी काय कर, सकाळचे बिन्याचे बांधेले.
करतो. हे अशीच कटकट या म्हातारीची बी. म्हातारी घरातून नी बरं ती म्हातारा एवढा जीव झाला तरी असं काम करत. कांदेच निवड, सडके कांदेच उन्हात टाक, चांगले कांदे व्यवस्थित ठेव, असेच काम या म्हातारीला बा. आणि आता मला म्हणत जाय आता तिकडं पुन्हा, म्हणजे सगळ्या यांनाच घालायच्या बा पिण्याना, ऊन लागत आहे मरणाचं, काय करावं.
चल बाई, पाणी दाखवलं जनावरांना, वैरणी टाकली. चला आता आहे ना, इतकं डोकं दुखू राहिलं माझं का त्याला माप नाही. आता आहे ना घडीभर पडूनच घेते बाई. काम काय रोजचेच आहे, हे झालं का ते न ते झालं का ते, मरू दे तिकडं. जीवाक पाहिलं पाहिजे ना जरासं. नुसतं असं सकाळपासून डोकं असं नुसतं भान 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 करू राहिलं. चला आता पडूनच घेते बाई. ऐक
शांत काय ग, कुठे गेली ती?
अहो पाणी दाखवाय गेले होते जनावरांना, तुम्हाला तर काहीच काम नको करायला.
काम नको म्हणजे आता तिकडं वावरात जाऊनच इडं बसलो येऊन उन्हाचं. आहे ना तुम्हाला मीच सहन नाही होत का रे?
एक तर मा इतकं डोकं दुखू राहिलं, असं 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 वाकलं ना तरी असं पटपटा पडू राहिलं, एवढं डोकं दुखू राहिलं.
नाही तुला तो पित्ताचा आजार आहे ना, त्यांना तुझं डोकं दुखतं.
हा काय नु बाई, एवढ्या मध्ये ना सारखं डोकं दुखायला लागले का बरं काय नु.
तुला म्हणेल मी काही खात नको जाऊ, वरण बिरण त्यांना पित्त होत, पण तो आहे तो आणि ताब्यात नाही रे.
अहो मला मला ती मेथीची भाजी आवडते, मग ती सारखी मी खात राहते, त्याने दुखत काय का नु बाई.
मग त्यांना होईल ना मेथीच्या भाजीनं पित्त होत.
बरं मी काय म्हणते, मी ना घडीभर पडून घेते आता.
काय आता तू पडती त्याच्यापेक्षा आपणही ना ते म्हातारीना मागा काम सांगितलंय ते थोडं गाबाला येचून घेऊ वावर.
आणि मग काय म्हणले?
गाबाला येचू ना.
म्हातारीने काम सांगितलं, तुम्ही बरं आईचं ऐका त्या इकडं बायकोचं डोकं दुखत त्याचं काही नाही. एखादी म्हणले असते तुला गोळी आणून देतो आणि म्हणते ती यचून घेऊ, लाज वाटू दे थोडी.
अरे तू नाटक करते शांते,
काय म्हणले?
नाटके तू बाई.
म्हणजे मी नाटकी आहे?
आणि मग तुला नुसतं काम सांगितलं का तू म्हणती मा कंबर दुखत, माय हात पाय दुखत्या, मा डोकं दुखत.
हा
तू अशी नाटकं का करते कामाच्या टायमाला?
म्हणजे तुम्हाला माय नाटकं वाटत आहे ना?
नाही तर काय बिगर नाटकी का तू?
तुम्हाला सांगू का, तुमच्याशी लग्न केलं ना हाच मला मोठा गुन्हा झालाय, खरंच सांगते.
हं?
दुसऱ्या ठिकाणी ना अशी राजाच्या राणीवाणी राहिले असते.
तू
हा, आणि त्या नवऱ्यानी बी मला जीव लावला असता, पण तुम्ही ना लई लई म्हणजे लई बेरड आहे तुम्ही, खरंच सांगते.
अरे तो तोंडा पाय तुला कोणा सण सुद्धा केलं नसतं माहितीये का?
काय म्हणजे एवढं तोंड करते काय मी?
अहो तोंड, अहो तुला लई ना तोंड आहे बाई,
हा अहो तुमचे हे मायलेकांचे थोबाडे ना सारखे उठल्यापासून वट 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 करीत राहते तुम्ही, खरंच.
तुला आमचे तोंड दिसत्या, तू राहू दे, तू तसं काय शिवेल तोंड आहे आला बोलायला ती.
हो माशी डोकं लावू नका बरं का, मला डोक्याची गोळी आणून देता का तुम्ही?
डोक्याची गोळी आणाय मी पाच वाजता जातो.
हा ना, बायको मेली तर मरू दे आहे ना.
हम्म अरे तसं नाही काही, तिडं होती पायना राती मी एक गेल होती त्या खिडकीमध्ये गोळ्या पाय त्याच्यातली घे
आता आहे ना संध्याकाळी ना तुम्हाला स्वयंपाकच करते का पहा, आता मी झोपूनच घेते.
दाखव आडूपळ. अरे काय शांता हं? आणि लगेच काही दुखाय एवढं एवढं लागलं का मी काय तुम्हाला स्वयंपाकच करणार नाही, मी आमकच करणार नाही. इथं मला जवाडी का बेवाडी दाखवती, ते अशी काय बायको नशिबात पडली. जाऊ दे वाय झोप, मी तरी येची तो काशा तिकडे जाय यायला तो बरोबर मा आई बापांनी वावर नाही घेऊन ठेवली. तू येणार आणि मी तिकडं काशा याचणार, मी पहिले काम करीतच होतो. जाऊ दे.
साधारण कदा यांच्या कामाच्या कटाकटी मरू दे, आता मी बी दार लावून झोपूनच घेते, उठतच नाही लवकर, सारखं झुलत राहावा तरी यांचं चालूच राहतं.
भू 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 भूत भूत ओ ओ ओ भू भू भूत ओ अहो ऐकलं का? ओ ओ ओ ओ ओ ऐकलं का?
बायकोला काम सांगितलं का बायकोच्या लय जीवावर येत. माय काय हात पाय दुखले, मा काय डोकं दुखलं. शेवटी आईला पिण्याला काम चुकणार आहे का?
हो हो.
काय ग, काय घाबरली? काय काय झालं?
अहो काय सांगू तुम्हाला, मी नाही का डोकं दुखत होतं झोपायला गेले.
हं? हं.
अहो मा मा कोटवर भूत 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 होत.
भूत अगं भूत काच, तू रातची ते भूताच्या मालिका पाहती ना, त्यानं तुला असं स्वप्न बिप्न पडलं असं.
हो नाही हो, माझं लय कापरं हो राहिलं. अहो शपथ शपथ मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं बाबू, एवढं असं भयानक करीत होतं ते.
घरात भूत.
काय त्याचे ते दात, काय त्याचे ते केस, त्याचा तो अवतार, बापरे मला.
ए शांत ऐक. अरे आता पहिले लोक पूर्वीचे म्हणायचे भूत आहे आपल्या का असं आहे, पण जेव्हा या सरकारनं लाईटी लावल्या ना, या लाईटीला चिटकून भूत मेले.
अहो तुम्हाला दाखविते, तुम्हाला दाखव, चला चला तुम्हाला दाखव.
काच भूत? आणि चाल बरं, खरंच आहे का? चल मला तरी पाहू दे, खरंच असलं तर मात. पण ती भूत असं आहे भाऊ, ज्याच्या नशिबात असलं त्याला दिसतंय.
अहो नाही हाय भूतच आहे घरात आपल्या.
आणि काय चाटा मारी ती शांता, घरात भूत शिरलं म्हण.
अहो तुम्ही चला घरामध्ये, मी शपथ सांगते चाटा नाही मारीत. अहो मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. अहो आता काय सांगू, मी कशी बशी त्याच्या हातातून निपाटले, नाही तर त्यांनी मला काय केलं असतं, मला मारून टाकलं असतं त्यांनी. तुम्ही चला पहिले.
अगं तू आहे ना असं तुला वाटू राहिलं, तू भूताचं मालिकाय पाहती, भूताचं पुन्हा ते आपला मोबाईल पाहत राहते, त्याच्यात भूत येत्या.
अहो नाही हो, तुम्ही पहिले चला, चला तुम्ही पहिले, तुम्ही
अगं तुला असं वाटलं असेल तुझ्या जीवाला.
चला पहिले तुम्ही. हो चला पटक्यान.
हा चल चल, घाबरू नको.
हो हो तुम्हीच आधी जा बाई घरात, मी नाही जात.
अरे काच भूतन काय काय घाबरती बा.
नाही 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 मी जाणार नाही, तुम्ही पुढे चला.
बर चल, काय शांत चल.
अहो नका ना, मला नाही जायचं.
चाल ना, कुठं भूत आहे? हा इकडे मध्ये कुठं भेटलं तुला भूत?
अहो तिकडंच कॉटवर होत.
हा इड कोट कुठं काय कुठं काय म्हण भूत आहे.
अहो या बा तुम्हाला सांगते, मी अशी इडं झोपले आणि त्यांनी धबदिशी उडी मारली ना इडं कॉटवर.
नाही नाही पळ इड
बाबू
आलं कोणी कोण मग असं भूत मारी नाही का तुझं ते ना तुझ्या काळजाला काहीतरी वाटलं असं पाहून पाहून बर का.
नाही नाही हो नाही, इडं भूत हायच आहे हायच आहे ते इडं मी पाहिले त्याला. भाई कुठं गेला असेल हो?
भूत आहे म्हणते पण इडत काही दिसत नाही कोपऱ्या कापऱ्यांनी. कुठं काय कुठं भूत आहे ग?
अहो कुठं गेला असेल हो आता? हो अहो इथंच इथंच होतं, मी मा डोळ्यांनी पाहिलंय, इथंच होतं, इथंच होतं.
अगं शांता भूत असं कुठंही नाही निघणार. आणि मी तर तो तोंडचं आजच ऐकलं भूत निघालंय मग.
अहो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना, पण तुम्हाला तुमचा विश्वास नाही का माव?
विश्वास मश आहे पण मला भूताबद्दल नाही विश्वास.
नाही नाही पाहिलंय मी, आहे आहे माझं नुसतं कापरं होऊ राहिलं बाई, आता काय करू?
शांता तुझं आहे ना लय कापूर चाललं.
हा अहो माझं नुसतं कापरं होऊ राहिले, मला लय भीती वाटू राहिली बाई, इकडून येतं काय?
नाही नाही काही नाही येत, तू आहे ना घाबरून गेली.
हा ना,
तो मनात असं झालं नाही तर भूतच पोटात शिरलं का काय. तू घाबरू नको, मी आहे ना बसेल.
हा तुम्ही आहे, पण तुम्ही काय हो, तुम्हाला सांगितलं का तुम्हाला खोटंच वाटत ते.
अरे भूत असतं तर एवढ्या टायमात आपल्या पै आलं नसतं का, दिसलं नसतं का? तुला आहे ना ती टी व्ही पाहायची सवय पडली, मोबाईल पाहायची सवय पडली आणि त्याच्यात ते भूत पाहती आणि तवा तू ते घाबरून गेली, स्वप्न बिप्न पडलं असेल.
हा हा अहो तुम्हाला सांगते, त्याचा अवतार एवढा भयानक होता बाबा बाबा, तुम्ही जर ते पाहिलं असतं ना चड्डीत मुतले असते तुम्ही.
हम्म
मला नाव ठेविता तुम्ही, पण तुम्हाला आहे ना दिसायलाच लागत आहे ते, खरंच सांगते मी, तसं तुम्हाला खरं नाही वाटणार ते.
काच भूतन काच चिंताड काही चावलं ते घाबरू नको. तू थोड्या वेळ झोपते का?
मला ना मला खरंच माझी झोप झाली नाही हो, मला नुसतं असं कसं तरी हो राहिलं आता.
झोपून घे ना थोडा. हम्म
आता मी झोपले आणि ते जर भुताड आलं परत मग?
मी इड बसेल ना, मग तो पायथ्याला बसतो ना बाई.
पण तुम्ही जागे राहशाल ना? लय झोप येऊ राहिली, तुम्ही मला मागाशी झोप झाली नाही, डोकं लय दुखू राहिले, तुम्ही बसाल का मग इकडं?
मी तुझ्या पायथ्याला बसतो, तू थोड्या वेळ झोप.
हा पण जागीच राहा बरं का.
अगं तुला सोडून नाही जात, घाबरू नको.
एक तर मला नुसती धडधड हो राहिली बाई.
नाही तू घाबरून गेली अगं, तुझ्या मनात असं वाटतं तुला भूतच आलं का काय, खरंच पाहिलं का काय तू, असं मला हे कळा ना.
हा अहो पाहिलंच मी, तरी तुमचा विश्वास नाही का अजून?
पाहिल्यावर तू जागणार नाही बाई.
हा अहो म्हणजे मी स्वतः डोळ्याने पाहिलं, आता काय सांगू तुम्हाला, आता डोकं फोडू का तुमच्या पुढं मी?
बरं तुला का झोप थोड्या वेळ, तू आहे ना तसं मन शांत नाही व्हायचं.
बरं थांब, मी झोपूनच घेते.
हा थोड्या वेळ झोप.
हो, हो, हो,
थांब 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 हे खरंच रे.
हो, हो, पाहिलं ना तुम्ही?
ए पळ पळ पळ.
तुम्ही म्हणत होते ना नाही.
सारे कांदे पांगून दिले, नुसते सुईना टाकेल सुद्धा नाही. त्याच्यात सडकेन चांगले सगळे एकत्र केले. दिवसा डावळ्या झोपा काढीत यांना कामं नाही गोड लागते. उठले का पिक्चर पाहायचे, झोपा काढायच्या. हे बघ, खराबन खुराबन त्या ते केले.
अरे आई उठून उभी राह,
काय रे,
तू घरात चाल पहिली, लय मोठं भूत आहे.
का आला? तुमच्यासाठी दिवसा डावळ्या घरात भूत येऊन बसले काय?
ए आई खरंच आहे ना, खोटं नको ना मानू.
अहो सासूबाई तुमच्या पाया पडते, तुम्ही आमच्यावर थोडा थोडा तरी विश्वास ठेवा हो, थोडा तरी विश्वास ठेवा.
माया पाया नको पडू.
तुम्ही पहिलं घरामध्ये चला, तुम्हाला दाखवते. या बाई यांना खरं वाटत नव्हतं हो, आहे का नाही सांगा?
आई ए बाबू बेत माणूस, मला लगेच झाली असती आई.
हा
अरे पण मी एवढ्या दिवसापासून त्या घरात वागत आहे, मला नाही दिसलं, तुम्हाला कोणी कोण दिसू राहिले?
आई मला काही इड नाही राहायचं, मी माझ्या स्वतः डोळ्यानं पाहिलं. मी कुठे गावात एखाद्या खोलीत राहील पण घरी नको.
वाटलं तर ना सासूबाई त्या घराला आहे ना आता राम राम ठोकीतो, तुमच्या तुम्हीच राहो. आपल्याला एखादं भाड्याचं घर पाहा बाई, इडं नाही राहणार मी आता.
अहो ती दिसतोय कसं कस करत
नाही हो या बा अंग
हाच करतोय.
अंगाला नुसता काटा येतोय.
अरे कोंगाड्या हो, तुमचा काय भास झाला असन.
बाद झाला असेल तर आई तू स्वतः जाऊन पाय भाऊ.
नाही नाही तुम्ही चला आता.
आणि हिला आहे ना, हिला उठलं का भूताचे सोडून दुसरे पिक्चरच नाही दिसती.
नाही नाही तू म्हणते आई तिचा काही दोष नाही, मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिलं आई. या पाय ना असं आम्ही बसेल पणगाव ग, आमच्या मांग ना भूत पणगावच गादी हो.
कोणच्या कोणच्या तुमच्या झोपायच्या पलंगाव?
हा रूम मध्ये त्या काय सांगत
आणि मग तुम्ही पळाले कसे काय तुम्ही?
पळाली कस काय, मग दरवाजा उघडा होता ना, आलो पळून बाहेर.
तुम्हाला आहे ना कामधंदे गोड नाही लागती. उठले का घरात, उठले का घडा घरात मड गाडले तुमच्यावालं. लोक दाना दाना वावरायने कामं करू राहिले. अरे सकाळी आठ नाही वाजले का लोक आवरीत आहे. आता पाण्या पावसाचे दिवस आहे, घरी एवढं एवढं पोर नाही नजर पडत.
अरे आई तुला कामाचं पडलंय ते पहिलं भूताचं पाय. आम्ही घाबरून बाहेर तू तुला सांगाय आलो आणि तू आम्हाला इड ज्ञान पाजायला लागली. लोक कामा करते आणि हे आमक करत, लोकांचं मरू दे, आपलं पाय काय आहे घरात.
मला तर एक आखा आयुष्य गेलं, मला कधीच असं काही वाटलं नाही. मी बिनधास्त राहिले आणि बिनधास्त मला वाटलं तेव्हा मी वावरातही गेले, घरातही आले, निम्या रात्री आले, शिम्या रात्री आले. मला कधीच काही वाटलं नाही. पण तुम्हाला कामं वाढ नाही लागते, त्याच्याकरता नाटक करताय का काय मला काही समजत नाही.
हिला येऊन जाऊन कामाचं पडलं सांग.
बरं मी काय म्हणते, तुम्ही तर पाहिले ना डोळ्यांनी, तुमचा विश्वास आहे ना, मग असं करा जाऊ द्या, आपण आहे ना त्या त्यांचा विषय सोडून द्या.
हो मी पाहिलं. हो हाय
आत्या तुम्ही स्वतः जाऊन पहा बरं, आम्ही काही येत नाही.
असं करा, असं करा, दोघंही चाला.
हं? नाही नाही
नाही नाही तुम्हाला यायला काय अडचण नाही, चला तर खरी.
आम्ही नाही येते, नको.
आई आई थांब, आम्ही दोघं येणार नाही. मी ना माझी एकदम चड्डी गरम होईल मागात, मी येऊच शकत नाही त्या घरात.
अरे तू तिडं होतं चाल, मग मला पाव दे ना, मग मला तरी कळन ना. चाल चला.
ए या इडव चाल ग शांत चाल.
अहो नका बाई, मला तर लय
अगं तुला खाणार नाही ते, चाल.
ए
खाल्लं तर आपल्याला तिघायला खाईल.
अगं मी कधी घाबरणारा पोरगा नाही, मी घाबरलो तेव्हा तू तर पुरीचीच जाते.
चाल
या बा सासूबाई नका बाई, मी नाही येत बाई. हं.
नाही आई तू जाय होय, नको नको.
नाही मा नो.
बाई, काय जीवाला घाबरात्या ग, पाहू दे तरी मला.
घाबरून गेलो आपण. आणि म्हातारी आपल्यालाच तिकडं घरात नेऊ राहिली. आणि तुलाही सांगतो म्हातारी घरात जावा आणि तिथं भूत राहावा. आणि म्हातारीना भूत पाहिलं, अरे म्हातारी लुगड्यात संडास कराय बसली, आपल्याला खोट मानिती ना.
बरं मी काय म्हणते, मग तेच ना
पाहू बा.
तेच ना मग स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही दिसणार. आता त्यांना सुना मुलांचं खोटं वाटत आहे ना. जाऊ दे आता गेले ना, आता गपरा तुम्ही थांब.
नाही जाऊ दे जाऊ दे, आपण बस एका ठिकाणी कुठं
बस नाही बाई, मा फार डोकंच आउट झालं हो, मरते तिकडं बाई.
नाही घे बसून जाऊ दे.
अरे देवा पांडुरंगा. हो आता आहे ना तुम्ही पहिली एखादी रूम पा बाय भाड्याने, एवढी एवढी बारीकशी असली तरी मी त्याच्यात राहील, पण आहे ना मी ह्या घरात काय पाय नाही देणार आता. हा.
अगं शांते आता थोड्या वेळानं गावात जातो. गावात आहे ना त्या चिंगीची खोली, चिंगी मंगीची बहीण चिंगी.
कोणाची? कोणची? तुम्हाला बरं साऱ्या गावाची नावं माहिती आहे.
मग आपण त्या गल्लीनं जातो येतो.
या बाय चिंगीची पा नाही तर संगीची पा, पण पा एकदाची तुम्ही.
पाहतो आता म्हातारीला जाऊन तर येऊ दे.
मला पहिले दवाखान्यात घेऊन चला, नुसतं कापरं राहिलं मा.
झाली आजारी लगेच.
आजारी म्हणजे बाई इडं अटक यायचं काम झालं ते भूत पाहून, माहिती आहे का?
थोड्या वेळानं जाऊ, थांब ना म्हातारीला येऊ दे तर खरी.
येऊ दे येऊ दे, तुमच्या आईची चांगली हाऊस होऊ दे आता.
हाऊस नाही तिला, तिला बितलंच पाहिजे असं रे.
हा तरच त्यांना खरं वाटेल मग.
हम्म ती वरून तू आवड टोमने देते पाहिली ना, तू काय भूताचे पिक्चर पाहतीन, तू आमकच पाहतीन.
तुम्ही सगळ्यांनी मा खोटं मानलं होतं ना, तुम्ही पाहिलं ना डोळ्याने.
ए मी खरंच मानलं होतं खोटं बर.
मग होऊ द्या आता सासूबाईची हाऊस होऊ द्या.
नाही नाही खोटं मानलं होतं, पण ते मीच स्वतः डोळ्यानं पाहिलं ना. काय म्हणते ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हम्म.
हा मी मला कळालं, मला डायरेक्ट स्वर्ग नाही पाताळात गेलो होतो पा.
हा ना, त्या भूतानी ना तुमचे राहिलेले तेवढे दात आहे ना ते काढून घ्यायला लागत होते, मग तुम्हाला कळालं असतं.
हम्म नाही नाही पळालो तो खरंय तो. नको नको घाबरलो मी आता, जाऊ.
चल बाई पाहू दे खरं खोट काय आहे यांच्यावालं. त्यानं तर घरात जायची बी हे केली. कुठं काय आहे इड, इड काचाच पत्ता नाही. काय म्हणताय ना, कामासाठी काळे तोंड करायला लागा त्या. एवढ्या मोठ्या घरात मी एकटी दुकटी राहते. हम्म पसारा तसाच आहे, काय आवरेल नाही सावरेल नाही. उठला का पिक्चर पाहत बसती, उठली का पिक्चर पाहत बसती. तुला दुसरं काही कामच नाही अजिबात. शिवाय हे काय ए बाई, तू कोण आहे?
कोण होय?
हा
तुला दिसत नाही का?
दिसलंय मला, पण तो नाव गाव
हा? मला तू नाव विचारतीस का? हा?
इतक्या दिवस नाही ना. आज कोणी कोण यायला इड?
हा? काय म्हणालीस?
आज कोणी कोण आले इड?
आज दोन दिवस झालं मी इथंच आहे.
ये बाई, तुला काय पाहिजे?
मला मला तुझं रक्त पाहिजे.
हम्म रक्त?
हो, तुझं रक्त पाहिजे.
अय, काच रक्त?
हा?
हट हट.
अरे जाऊन जाऊन
म्हातारी कवाची घरात गेली, तिला अजून दिसलं का नाही बी?
काय माहित.
नाही शांता, तू एक काम कर ना, इड बसली तर तवर म्हातारीला माझ्या फक्त घरात जाऊन पाहुणी.
हा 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 ना, तुम्ही जा ना.
हा माझ्या म्हातारीला खालय का काय बोलताना पाहुणी.
त्या भूतानी ना म्हातारीला खायलाच पाहिजे तेव्हा त्या
काय तिच्या काय मुला उठली?
हो त्या म्हणते ना का माझं अख्खं आयुष्य गेलं, हा मला कधी भूत दिसलं नाही, मी रात्रीचे उठायचे, इकडं जायचे तिकडं जायचे. त्यांना आता जेव्हा ते भूत दिसल ना तेव्हा त्यांना खरं वाटेल. जाऊ दे त्यांची हाऊस होऊ द्या.
बाई, पोरं म्हणले ते खरं होत. हा तर फार द तरी पोटात घेईना मला, काय खरं नाही बाई.
काय हो सासूबाई,
आई काय ग घाबरली का?
घाबरले म्हणजे मला
बसा बसा. हा
तोल सांभाळला म्या.
ये
मला म्हणजे असं घरातून बाहेर निघायचे माझे हाल झाले असे.
हा ना, काय नाही
आई घाबरू नको,
अरे अवघड झालं बाबा.
दिसलं ना भूत? हा
तुम्ही एकुणार एकुणाराला जोडी होते म्हणून एकुणाराच्या पटकन टाकले, मला कोणाचाच आधार नव्हता.
तू तो म्हण मी घाबरत नाही का आला
हा
अरे बाबा, खरंच नाही घाबरले, आजपर्यंत नाही घाबरल्या, आता काय
म्हण भूत नाही.
हम्म
सांगू.
घाबरू नको, घाबरू.
घाबरू नका हो, एक तर त्यांना बीपीची गोळी चालू आहे, तुम्ही घाबरू नका.
हा
ऐका सासूबाई, म्हणून मी तुम्हाला काय सांगते, इडं राहायलाच नको बाई. आपण आहे ना हो दुसरीकडं घर पाय एखादं, इडं
हम्म
अरे
नकाच, एखादं मरून जाईल याच्यामुळं माहिती आहे का?
हम्म
शांता, मरायचं आहे ना बाई, असं आहे ना, बेऊन कनी एखाद्या बाबाला पाहून इतक्या दिवस खरंच काही नव्हतं, एका एकीत कोणी कोण जायते आलंय मला काय कळा नाही.
हा हा पाणी देऊ का? हो वा पाणी घेऊन या आत्याला प्या.
पाणी देऊ का आई?
थोडस दे मला, नुसता घाम फुटलाय.
आई पाणी देऊ म्हणती?
ओ अरे थोडस पाणी दे मला, नुसता जीव हात वड सुटलाय असा.
अरे आई पाणी आणाय जातो आणि मी तिला मरतो, पण मी पाणी नाही आणणार आता.
अरे बापरे, नको आणू बाबा रे.
मग आता चाल कुठं तरी खोली पाहू चाल.
हो चला.
खोली कुठं पाहतो आता, एवढं मोठं घर सोडून देतो का?
आता काय कर, हा गावाच्या वरतून आहे ना तो आदेश बाबा राहतोय, त्याचा तपास काढ.
हम्म. आदेश बाबा.
हा.
हम्म.
तो आहे ना एक दोन मिनिटात बंदोबस्त करतोय, परत त्याच्यावाली ये नाही होत इड.
काय करतो?
बाटलीत का का तरी घालितोय, लय लोकांच्या ठिकाणी असं बितलं होतं.
भूत का?
हा.
हे मग चाल ना शांती, आईला घेऊन चाल.
म्हातारीचा त्या घरात हायच जीव अजून.
हा ग बाई, मग का आता एवढं मोठं घर सोडून द्यायला चांगल्या चांगल्या लोकांच्या मोठ्या मोठ्या बंगल्या आहेत होतं, मग त्या एका बंगले सोडून गेले का?
म्हणजे वयले आईनं आपल्याला सांगेल नाही.
बघ आता तुम्ही पहिल्यांदाच पाहिले, पण मी ऐकेलंय चार जणांचं.
या बा ते काय असो पण चांगला बाबा पा बाई. आणि एकदाच त्या बाबा ते भूताचा आहे ना खट्टा मोडून टाका बाई.
खट्टाच मोडतोय तो बाबा आहे ना, लय भारी.
बघ
नाही तर तुम्हाला सांगते मी सरळ बॅग भरील आणि माहेरा जाईल, मी इकडं राहतच नाही बाई.
तिथे येऊन तो माग यायला बसला बाई, ते भूती.
भांडत नका बसू तुम्ही. तुला काय वाटत, तो बी काय भरली माहेर गेली कुठं गेली, तुला सोडीन काय ते? त्याची जेव्हा बंदोबस्त करू तेव्हा ते सोडीन, माहिती का?
नाही नाही ते काय ते इकडची शिव ओलांडून तिकडं नाही येणार, पण इडं नकोच बाई.
येत येत
हो चला.
ए आई चाल, कोणता सतीच बाबा आहे त्याच्यात घेऊन तर चला.
ग बाई. हो. हा, मला धर.
हा चल, धर ग तिकून.
आई हे बाब.
पहिलं आहे ना सासूबाईला आहे ना ते तिकडं बसवा आणि पाणी पाजा बाई पहिलं.
आई.
हा पाणी पिल पहिलं, बाबा दाखव.